होय.
बिघडलेलं नाही बाबा, असलं काय बोल नको. बोर काढलेली आहे.
मिस्त्रीने दाखवतो.
तर ही मिस्त्री वाटेगावचे मिस्त्री आहेत.
आज येतो म्हणला, दहा दिवसांनी येणार.
<laughs> ते मिस्त्री डॉक्टर ती तसलेच असते ते. तासाभरात आलो म्हटलं की वाकायचं उद्या येणार. तर बोर काढली त्याचं कारण ही ही जॉईंट गांजाला आहे म्हणून बोर काढली वर.
दोन दिवस अजून बदलावे.
कधीही बोर खाली पडू शकली असती. इकडं पाईप वाढल्या आणि पाऊस चालू आहे. एकोणतीसचं मैदान होईल का नाही? चोराडे चोराडला जायचं आहे. कसं आहे? अरे फी सडलंय रे.
सडलं.
ओके,
नाही ना.
या आयडिया भारी आहे की. तर लक्ष्मी बघा, लक्ष्मीच्या अंगावर अशी बसलेली असते गँग. काय का आले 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 आले, थांबा थांबा थांबा.
तरी पण
चिक्कू.
हा हा
तर सगळ्यासनी कुट्टा वगैरे टाकून झालाय आणि त्या साहेबासनी म्हणावं असं कुट्टा आवडीन खात नाही ती, म्हणून या साहेबासनी स्पेशल वैरण असते अशी. शेलका मला असतो शेलका, आणि संध्याकाळचा कडबा, दोन्ही मिक्स असते वैरण. आणि माश्या बसायला लागली जाताना स्प्रे मारतो त्याच्या, सारखं लागून घेते तिथं. चला, आणि ही अशी गा साहेबासनी बसायची सोय करायला लागते. आपला बाजी या दोघांनी वैरण टाकलेलं नाही रायबाला आणि बाबऱ्याला, कारण की चालवायचं आहे त्यासनी. रायबा किती बारीक झालाय रे रायबा, बारीक किती झालाय? हा खाद्य नाही खरं. याचा फिटनेस असंच पाहिजे, असंच पाहिजे फिटनेस याचा. हा हा बाबऱ्याला आणि रायबाला आणलाय व्यायामला. हे चल बाबऱ्या, चल चल तिकडे मोकळे ह्याच्यात दिला सोड की.
ऐकी बैलानं पाय दिले, त्यात पाय गेला कशी लावते. तिकडे बाबऱ्या आणि इकडे रायबा, इकडे इकडे मोकळ्या याच्यात. तर काल त्या ती चौघासनी चालवले, आज ही दोन चिल्लर फॅक्टरी घेतल्या. रायबा शेट चल चालू चल चालू चल, काल ना नाही पळवत येसन दिली जाते, इसने लावली सुद्धा याला आला माझ्या अंगावर. आई तिकडे रायबा शेट भैया पळून आला का? हा पाय बघा सुरू तिथे. चल मागे चल, खायावलं नेट, भुका लागली ते. चल बाबा चल. बाबऱ्या रायबा चल, पळ कुठं पळा जाय तिकडे. खायला खायला बघ की आहे का. दमू दे दमू दे, वर घ्या की रे. नाही जोड तिकडच खायलाच पडतो या. भैया आणि इकडे आण. बाबऱ्या गेले भैया, काय झालं? ह्याला धर, ह्याला धर. मारा मारा येतोय बाबा. होय का अंगावर येतो आत्ता भैया, सुटला बाबा. ओके नाही, ओके करून नाही थांबत. शिक माझ्या अंगावर बघा, ह्यो कुठे गेला ह्यो.
मी आलो रायबाला घेऊन. रायबा शेट, रायबा शेट फक्त फक्त मलाच ऐकतात असं मला वाटतंय. ऐक लागलं असं मला वाटतंय. बघ्या इच्छा पायशी लागला. बायलाने पाय दिली का नाही, त्याच्यात पाय पडला की. चला आपला पण व्यायाम धरू काय बाई, घेऊ काय, घेऊ काय? कसं होतंय, कसं होतंय? हा छाती फुलते का नाही?
तर काय
आता बघ कसा बादशाह येतोय.
हा.
घ्या.
चल नाही दोनदा काय ऐकतोय तो. चल.
असं चालवत नाही, खालना नाही पण.
हा गप घ्या जाऊन ते असं शिस्तीत. तर काय व्हायचं पळवती ती चिखलात पळायचं आम्ही.
आता बघ
हो.
मारत आहे तसं मागून घेतलं.
<laughs> हा. हॅलो, ऐकशील होय? हो हो, एकोणतीसला हाणणार आहे. हो, भारत आणि किलर ते सोम्या संघ हाणणार आहे किलर. तेच मग तुला काय सांगितलं नाही तिने? विचारायचं नाही. हां, विचार फोनला.
कसं आहे? अरे तू कर की रे. धाव धाव.
माझ बाई यो माझ्या अंगावर आलाय. यो यो बापरे, मी घेतल्याला त्याला भेटतोय. पाया दोरी अडकल. बाबऱ्या, हो बाबऱ्या बाबरे पण गोंडावर करून. तर डांबरे आम्ही पळवत नाही, कारण की डांबरे ओल आहे, पाय बी निसटल आणि छकड्याला पण झोपत नाही, कारण की एक दोन वेळा छकड्याला आम्ही चालवायचा प्रयत्न केलेला अशाच वेळेस वलीत, तेव्हा बाबऱ्याचा पाय निसटलेला, असं नक्या घासपाट दिले, कसरत जाते ते थांबा गेली की आपल्याला रिस्क घ्यायची नाही. हे काय आपल्याला आहे पगड इथं, रान मोकळंच आहे, इकडं आहे इकडं आहे, इकडे ऊसात गेला तरी ऊस आपलाच आहे, काही विषयच नाही. त्यामुळं आताही बघा रायबाला डेप्युटी साहेबांनी मोकळा सोडला आहे बघा. आणि रायबा भेटतोय याला. आता रायबा याला नाही गावत आहे का, भैयानं धरला तर. आणि बाबऱ्याला मगाशी मी घेतला पण माझ्या अंगावर आलाय म्हणून मी बाबऱ्याला धरत नाही. पळत आलेला अंगावर माझ्या, कसं बघते बघा की बाबऱ्या. आणि रायबा शिट कुठे आहे बघा, नुसतं खायला बघते ते. ए, आणा दोघं पळवत पळवत आणा की दोघं. <laughs> आपली वड काढतोय. आला बाबरे, आला मागणे दोघ खायला गेला बघा, आहे का आता खातोय बघा वैरण, आहे का त्याला का पक्का लागली तर लईच. त्यानं बघा शेंगाच काय हाल केले. काय रे बाबरे, बाबरे बाबऱ्या मैदानात आवठाच काढणार आहेत, लई दिवस गॅपवर आहे. हा आणि फुल करंटमध्ये फुल शरीर पण चांगलं झालंय. ए, त्याला काय जोगवायला लागलास काय आणखी इकडे भैया
आला पाहिजे का नाही?
साहेब जोगवायला लागले तिथं. आता घालायचे उद्या, उद्या येसन घाले भैया. बस झालं आता, ऐका ना बास का व्यायाम लय पळाली.
उकरू दे उकरू दे, थांब जरा, थांब उकरायचं का रे? ते बघा, उकार उकार भैया, किलर का तू करतोय बघ. याला जनता
या की धरा.
कसं आहे रायबा शेटला फक्त मीच लागतो, वन मॅन आर्मी. चला आता बघ की माझ्या हातात आलं इधर. बघू आता, बघू काय हातात माझ्या एवढं रायबा चल या.
हा हा बर. हा खातोय नुसता.
भैया नेऊ का खाली पळवून?
न्या जावा.
दादा
हो हा होय,
याला कुठं थोडं खाल्लं तर
जराच पळतोय तेवढाच.
चार वेळा नेला तो याला नक्की, चार वेळा मला इथं ओढत आता ऐकते त्याला
होय, घ्या की आता एकटंच
गेला धरा बाबा ये मागे चुकू ये बाबा मागे बाबू बरा लागत रे चला का ये नाही उड्या
जवळ धरा. मध्ये येसन घालायची.
बाय बा चल बाबा. अरे बा या तर असाच मागणी चाल.
का जाऊ दे शेड काय
एकदा जवळ धरला ना.
अरे त्याच्या पुढे या की त्याला पुढे घेऊन त्याच्या मागणं कुठे चालताय? सड भैया सड घुसल सड त्याच्या पुढे या की घेऊन देणार तुम्हाला ह्याच्यात. हा कुठे पाहिजे येऊ दे आत येऊ दे
जाऊ दे शेड, जाऊ दे, हाय असं पाहिजे.
भैया येऊ दे पुढे तिकडे गेला. अरे बा बाबांना जीव काढला जीव जाळ मोडून आला तिकडे तो. अडकलं जास्त चल.
बदल निघालाय.
काय राहिलं नाही बरं बाहेर राहिलं. दूर
आधी दाबाला घ्या,
आला काय इकडे चल तिकडे कशाला बोललाय? चल
तुम्ही कुठं झाला?
हा चल चल आला का?
आधी तो तिकडला जाणार.
माग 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 माग
शांत होऊन तिथं. चला पुढे.
बापरे असं
धर धर.
कसं आहे चिकू आला की आम्हाला कामाला लावतो इथं आला की त्या रोंदाळतोय आणि घरात असते त्यामुळे धुवून यायला लागते त्यांना.
होय,
ए चिकिया
गारातलाय ते पाईप घ्या पीव्हीसी ह्याची ठिबकची.
हा भैया. तर कसं तर रायबा शेट आटोक्यात आणलं आपण आणि नक्या धुवून घेतल्या, ते पण कसं तरी बाबा धुवून दिलेल्या. तिकडच्या काय या साहेबांच्या नक्या व्यवस्थित धुतलेल्या. आणि उद्याच्याला आम्ही ठरवलं की रायबा शेटला आता येसन टाकायची, कारण की रायबा शेट जसा जसा हलका व्हायला लागलाय म्हणजे वजन कमी व्हायला लागलं तसं तसं लई मस्ती करायला लागलाय. उद्याच्याला साहेबांनी बारकी येसन टाकायची पाईपची, पाईपचीच नको बाया,
हा पाईपाची बघ की मिळाली तर ठीक. तर
नाही मिळालं तर जुगाड करू रे.
ती वो काय नाही त्या पाईप तिथली पाईप जरा त्यातल्या त्यात जरा कुठली मिळाली तरी आणा.
होय तेच की नाही ब तेच की हार्डवेअरमध्ये जाऊन घेऊन येऊया
त्यात येसन घालू.
येसन. होय तेच की येसन घालू, कारण की बाबा बास पोटात घालली शिंग त्याला धारा गेली की अंगावर येते.
तर ह्या असा विषय आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला रायबा शेटला येसन घालताना, कारण की आज आज नको म्हटले ते.
त्या व्हिडिओमध्ये पण आहे बघ विचार. कामात शिव्या.
रायबा वाव, कसली भारी बसली ती बघा. आहे का? राधाची आई, रायबाची आई, राधा. विषय हार्ड.